मित्रांनो, जय जिजाऊ. सध्या लाडक्या बहिणीच्या खात्यातील पैसे काढण्यासाठी जी काही गर्दीचं चित्र माध्यमातून आणि सरकारकडून रंगवलं जात आहे किंवा दाखवलं जात आहे, तर याच्यामध्ये सरकारकडून असा दावा केला जातो की जवळपास एक कोटी साठ लाख महिलांच्या ह्या पात्र ठरलेल्या आहेत आणि जवळपास नव्वद लाखांपेक्षा अधिक महिलांनी आतापर्यंत हे खात्यातील पैसे काढलेले आहेत किंवा त्याच्या खात्याला जमा झालेले आहेत असा दावा सरकारकडून केला जातो. मात्र ते पूर्णपणे खोटं आणि चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे. सरकार आणि माध्यमांकडून जे काही फोटो प्रसिद्ध केले जात आहेत बँकांमधल्या गर्दीचे, तर ते मुळात पैसे काढण्यासाठीचे फोटो नाही आहेत. संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर यातून काही तथ्य आमच्यासमोर आलेली आहेत, ती वस्तुस्थिती नेमकी सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत आहोत. यामध्ये सर्वप्रथम विविध शासकीय योजनांसाठी व प्रयोजनासाठी दोन हजार अकरा पासून बँकांचे खाते काढणं सुरू आहेत. मग ती रोजगार हमी असेल, राशन कार्ड सबसिडी असेल, गॅस सबसिडी असेल, स्कॉलरशिप असेल, निराधार असेल, तर वेगवेगळ्या प्रयोजनासाठी किंवा शासनाच्या लाभाच्या योजनांसाठी अनेक महिला व पुरुषांनी खाती ही यापूर्वीच काढलेली आहेत. आणि अशा स्थितीमध्ये जवळपास राष्ट्रीयकृत बँकांची संख्या, खाजगी क्षेत्रातील बँकांची संख्या आणि हे सगळं जर लक्षात घेतलं तर सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक म्हणून स्टेट बँकेची ओळख आहे आणि सगळ्यात जास्त गर्दा जर तो असेल तर तो स्टेट बँकेत आहे. अशा स्थितीमध्ये जी काही खाती काढलेली आहेत तर दोन हजार चौदा मध्ये मोठ्या प्रमाणात जनधन या योजनेअंतर्गत खाती काढली गेलेली आहेत. मात्र ही खाती कुठेतरी इनऑपरेटिव्ह किंवा निष्क्रिय ठरून बँकांनी ही खाती केवायसी साठी होल्ड केलेली आहेत. आणि अशा स्थितीमध्ये दोन हजार सोळा नंतर जे काही आधार एनेबल पेमेंट सिस्टम जे आहे तर ते मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात लागू झालेलं आहे. एन पी सी आय अंतर्गत आणि जी काही आधारची जी काही वेबसाईट आहे तर यांच्या माध्यमातून हे आधार एनेबल पेमेंट सिस्टम जे आहे तर गावखेड्यापर्यंत पोहोचलेलं आहे. गावामध्ये अनेक ग्राहक सेवा केंद्र आहेत की ज्याच्यावर मोबाईलच्या माध्यमातूनच तुमचे पैसे निघतात. पैसे पाठवण्यासाठी सुद्धा आता बँकेत किंवा कुठल्या तालुक्याच्या ठिकाणी जायची गरज राहिलेली नाही. PhonePe, Google Pay, Amazon Pay अशी वेगवेगळी माध्यमं तुमच्यासाठी आलेली आहेत आणि आपण फोनवरूनच हे सगळे व्यवहार करू लागलेलो आहोत. आणि अशा स्थितीमध्ये जर सरकारकडून दावा केला जात असेल की बँकांमध्ये गर्दी वाढली तर प्रत्येक गावखेड्यामध्ये मोबाईलवर किंवा डेस्कटॉपवर कॉम्प्युटरच्या ज्यावेळेस हे लाभार्थी आपलं खातं चेक करायसाठी जातात तर त्यावेळेस त्यांचा ट्रान्झॅक्शन not फाउंडचा मेसेज त्यांना येतो. म्हणजे त्याच्यावर कुठलाच व्यवहार दाखवत नाही. जी खाती दिलेली आहेत त्या खाती एकतर केवायसी साठी बंद आहेत किंवा त्याला आधार लिंक नाही असं कारण सांगितलं जातं. मात्र ज्या काही महिलांची जी काही गर्दी आहे तर ती केवायसी साठी आहे. या संदर्भात काल परवा रिसोडमध्ये स्टेट बँकेमध्ये राडा सुद्धा झालेला आहे युवक काँग्रेसच्या वतीने आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून.
केवायसी साठी जो काही गोंधळ उडाला होता तर त्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडनं तिथल्या ब्रँच मॅनेजरला ध्यान धारेवर धरलं होतं आणि मग ही केवायसी संध्याकाळी ब्रँच बंद होईपर्यंत उशिरापर्यंत सुरू ठेवण्यात आली होती. तो भाग वेगळा. मात्र ही जी खाती आहेत तर एक व्यवहार करू देत नाहीत. आधार लिंक असताना सुद्धा ती खाती केवायसी साठी बंद आहेत, परत बँकेत लोकांना त्यासाठी रांगा लावणं पडल्या. दुसरीकडे जे काही आधार इनेबल पेमेंट सिस्टम आहे तर अनेक प्रयोजनासाठी विविध बँकांची खाती काढलेली आहेत. मग त्याच्यामध्ये Airtel payment bank, Fino payment bank, Jio payment bank अशा वेगवेगळ्या ज्या काही पेमेंट सिस्टममधल्या ज्या बँका आहेत तर त्या बँका असतील, खाजगी क्षेत्रातल्या बँका ज्या काही जिल्हा मध्यवर्तीपासून तर वेगवेगळ्या ज्या काही खाजगी बँका आहेत किंवा पतसंस्था आहेत तर यांच्याकडे सुद्धा आता आधार लिंकिंगचं प्रणाली आलेली आहे. त्याच्यामुळे ही खाती सुद्धा आधारशी लिंक आहेत. मग कुठल्या गटाच्या कर्जासाठी किंवा मायक्रो फायनान्ससाठी बऱ्याच महिलांनी फिनकेअर सारख्या बँका असतील, स्वतंत्र फायनान्स सारख्या असतील किंवा भारत फायनान्स सारख्या असतील, ज्या बँकाची कधी नावं ऐकलेली नाहीत अशा बँकांशी सुद्धा आधार हे लिंक आहेत आणि हे नेमके कुठल्या बँकेला हे पैसे गेले हे सांगण्यासाठी सरकारकडे कुठलंही सिस्टम किंवा यंत्रणा नाहीये किंवा याच्यासाठी कुठलीही हेल्पलाईन सरकारने सुरू केलेली नाहीये आणि त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ उडलेला आहे की लोकांना, महिलांना त्याचे मेसेज आले, फोन कॉल्सही आले, मात्र ज्यावेळेस त्यांनी त्यांची उपलब्ध असलेली बँकांची खाती चेक करून बघितली तर त्या खात्यामध्ये ते पैसे दिसून आले नाही. मग अशा स्थितीमध्ये आधार लिंक करण्यासाठी परत या महिलांनी बँकांमध्ये गर्दी केली आणि मग मात्र अशा स्थितीमध्ये सरकारकडून ज्या काही गाईडलाईन जाहीर केलेल्या आहेत किंवा तुमचा फॉर्म व्यवस्थित भरला का नाही ते तपासून पहा, तुमचा खात्याला आधार लिंक आहे का नाही तपासून पहा, तुमच्या खात्याला आधार लिंक नसेल तर आधार जोडा, अशा चुकीच्या गाईडलाईन सरकारकडून प्रसिद्ध झालेल्या आहेत. मात्र पैसे कुठल्या खात्याला गेले हे सांगण्यासाठी सरकारकडून कुठलंही सॉफ्टवेअर किंवा एखादं वेब पोर्टल किंवा वेबसाईट विकसित केलेली नाही किंवा जे सरकारचं जे काही प्रशासकीय यंत्रणा आहे, मग तहसील असेल, पंचायत प्रशासन असेल किंवा गावातलं जे काही प्रशासन असेल किंवा बँकेचं कुठलं तरी एखादं पोर्टल असेल तर या माध्यमातून कुठलीही यंत्रणा अशी उभी केलेली नाही किंवा सामान्य माणसाला त्याचा आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक टाकल्यानंतर किंवा नाव टाकल्यानंतर किंवा एखादा जो काही नारी शक्ती पोर्टल किंवा जे काही या योजनेसाठी लाडकी बहीण योजनेचं जे काही पोर्टल होतं त्या पोर्टलवर जो काही एखादा रेफरन्स I D generate झाला असेल तर तो रेफरन्स I D टाकल्याच्या नंतर एखादे हे पैसे नेमके कुठल्या बँकेला गेले हे सांगण्यासाठी असं कुठलंच हेल्पलाईन सरकारने विकसित केलेलं नाही. हा निव्वळ आणि निव्वळ फक्त एक सामान्य माणसाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे प्रसादाच्या रांगेमध्ये उभे राहिल्याच्या नंतर एकदम गर्दी वाढल्यावर काही लोकांना प्रसाद मिळतो आणि काही लोक तशीच उपाशी जातात, तर अशातला हा सरकारचा प्रयोग आहे. लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस पाचशे पाचशे रुपये महिलांच्या खात्याला सरकारने टाकले तर त्यावेळेस कुठलेच कागदपत्र सरकारने जमा केले नव्हते. आपोआप ते पैसे डीबीटी अंतर्गत लोकांच्या खात्याला जमा, महिलांच्या खात्याला जमा झाले. याही वेळेस असं काही करायची गरज नव्हती, मात्र सरकारला फक्त एनकेन प्रकारे ही लोक एंगेज ठेवायची, कुठेतरी गुंतवून ठेवायची, कामधंदे सोडून तालुक्याला बँकेला ही गर्दी तयार करायची आणि वरतून दावा करायचा की आम्ही राखी रक्षाबंधनसाठी बहिणीला ओवाळणी दिली, हे दिलं, हे सगळे दावे फोल आहेत. अशा स्थितीमध्ये सरकारने यासाठी एक स्वतंत्र कक्ष उभा करावा, तालुका स्तरावर एक हेल्पलाईन सुरू करावी की ज्या महिलांचे पैसे ज्यांना भेटले नाही तर त्यांचे पैसे नेमके गेले कुठे, त्यांच्या फॉर्ममध्ये काय त्रुटी आहेत, तर मग ते सेतू केंद्र असतील, सी एस सी सेंटर असतील, या माध्यमातून ती सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सरकारकडे आमची हीच मागणी असेल.